टाकलाय झोळीत. इकडं वीरा आहे. दोघांचे दोन झोके चालू.
एक वर एक खाली.
मम्मी झोका देते, एक माई झोका देते.
हा.
कसा खेळतोय
बाहेर कदा कदा आत येतं.
भार्गव, इतका खुश झालाय ना. आम्हाला तर असं वाटलं होतं राहतो का नाही, तो भलता खुश झालाय.
मला तेच वाटलं की जमले तोंड पण पळालं.
अगं इतका खुश झाला का बस, त्या परत जेवायला जेवण करू सुद्धा वाटत नव्हतं. जेवायला पण पोटभर. मला फक्त त्याचं टेन्शन पडलं होतं राहीन का नाही, राहीन का नाही, त्याच्यासाठी मी इतक्या दिवस येत नव्हते.
मला तेच टेन्शन पडलं.
पण आता इतका बाहेर राहिला, आल्या आल्या रमून गेला तो. बाहेर खेळायला, घरात खेळतोय मस्त. बाजीवर टाकला, बाजीवर पण खेळत होता. आणि आता घरात आणला, झोळीत टाकला. इकडे वीरा झोपतीये, वरती तो झोपतोय आता आणि हसतोय मस्तपैकी झोळीत. आणि आम्ही मगाशी चाललोय, पण तेव्हा काही शूट काढला नाही आल्याचा, कारण खूप दमल्यासारखं झालं. मग काही शूट करायची इच्छाच नाही राहिली.
पोरं पण लय रडत होते गाडीत बसायला.
आणि एक वीरा पण रडायला लागली, भार्गव पण रडायला लागला. म्हणजे ते दमल्यासारखं झालं, तर त्यांना झोपा पण आल्या होत्या, त्याच्यामुळं आता झोपता येते.
चुप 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 चुप. म्हणलं आपल्याला जेवढं जमल्यासारखं झालं.
हा, आम्हाला जितकं दमल्यासारखं झालं तेव्हा ते छोटे छोटे, कारण आम्ही तिकडं वेरूळला गेलो, त्याच्या खुलताबादला गेलो ना, खूप ऊन होतं, त्याच्यामुळे जास्त दमल्यासारखं झालं.
तिकडं गेलो, वेरूळला गेलो, गजरा मारुतीला गेलो. ऊन पण खूप होतं ग. पण समृद्धीने काहीच वाटत नाही.
हा.
हा.
चला मग, तर आता इकडे बनवलेला आहे मम्मीने मस्त मस्त चहा, मस्त चहा बनवलाय. आता मी चहा पिणार. इकडे मम्मीने दूध पण तापवून ठेवलंय. इकडं पण दूध आहे गाईचं, हे पण गाईचं आलंय वाटतं. आणि इकडे चहा, आता मस्तपैकी चहा पिते. आणि मग भार्गव झोपला का मी पण आराम करते. खूप दमल्यासारखं झालंय आता, तर ते आता आरामच करते थोडासा, मग थोडंसं बरं वाटेल. मावशी आली, आली मावशी.
परत आता परत म्हणून घे.
घेऊ तुला, घ्यायचं सारखं घेऊन बसायचं आहे ना. मावशीने ब्रश नाही करायचा, काहीच करू नक, ते आवरू पण नक, मलाच घेऊन बस आहे ना.
मावशीला नुसते म्हणते घे.
तुला घेऊन बसायचं असं. अगो बाई, घेऊ तुला, घेऊ घेऊ, अच्छा घेऊ तुला.
झाली झाली असं कर.
खाली खेळायचं ना छान छान, अच्छा छान छान खेळा खाली. हा मज्जा मज्जा आहे बाबा, एका बालाची किती मज्जा आहे.
घेत नाही मावशी, घेत नाही मावशी.
छान छान खेळतो.
घे ग, घे ग मावशी.
अगो बाई, अगो बाई, घेऊस तरी तर थांब, घेऊस तरी तर थांब.
जरा दम नाही.
अच्छा गेला मावशी का म्हणा आम्ही, गेला मावशी का, माझ्या मावशीकडे गेला म्हणा आम्ही छान.
आ ग बाई, मम्मा का बघती. मम्माला सांगते काय मावशीकडे गेली.
हा मावशी आहे ना तुझी.
पिलू तू कोणाकडे गेला? कुठे गेला? हा, मावशीकडे.
अगं बाई, लय आनंद झालाय ग, उड्या मारू का
हा
ती मावशीच्या कॅमेऱ्यात बोलू राहिली बाई, सांगू राहिली सबस्क्रायबरला, मी मावशीकडला
हा. हे बघ, मी मावशीकडे
किती मग पडलं,
भेटले
गेले मग
किती मग
पहिल्यांदा,
करतो.
पडलं बघ ना.
दुसऱ्यांदा भेटली, पण पहिल्यांदा काहीच भेटायला नव्हतं भेटलं, ते लय लहान होते तेव्हा, चेहरे पण
नाही, पहिल्या वेळेस ती 1.25 महिन्याचीच होती, तिला काय कळत नव्हतं.
आणि घ्यायला टाइम कुठं होता ग?
नव्हते ओळखीत.
1.25 महिना पण नव्हतं झाला माहिती तेव्हा.
हा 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 हा.
अगो म्हणजे बाल असं घेऊ का? हा बाय, असं असं.
हा, आचे घे मावशी, आचे घे, आचे घे लाड घालायला.
अगं लय मळमळ करते आता, आंघोळ नाही घालून देत. अगं बाई.
गेली गेली मावशी.
अगं बाई.
गेली.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
डान्स करतो म्हणा.
डान्स करतो पिल्लूडा.
डिंगी डिंगी करतो.
आजी पाहते बाई सपना मावशीची पिल्लूची मज्जा घ्या जाडायचं.
तिला इतकी सपना मावशी आल्यापासून सारखी
लय आवडली सपना मावशी.
असंच घे म्हणती मला, असंच घे.
केव्हाची मध्ये जवळजवळ एक तास झालाय.
हा, माझ्याकडे नाही आज. आज सपना मावशी.
सपना मावशी कसं राहायचं म्हणते, खालीच नाही ठेवायचं.
नाव पण आम्ही करणार म्हणा, नाव पण मावशीच्या
अय्यो, सपना मावशीच्या हाताने नाव नाव.
करतो है की नाही?
मग आपण व्हिडिओ काढू हा सपना मावशीच्या हातात नाव करायला. हा.
का करायचो का?
झालं आता, झालं आता, झालं.
हो.
बाहेर चाल म्हणत असं नाही ती पाहती बघ.
बाहेर चाल, तिची नजर पाय.
पाहती पाहती बाई कुठं त्या बघ.
बाहेर बाहेर जायचं.
ती सेम सुरेखा ताईवानी करायला लागली तिला.
बस.
सुरेखाला पण अशीच म्हणायची बाहेर चल.
आ हा आ, झोप आली तरी मावशी सुटाना आज.
हा, हा.
अच्छा अच्छा, झोपायचं है ना? अच्छा अच्छा अच्छा, जुजू करायची.
ए, पण हिला काही कळत असेल बरं.
बाई करायची.
काय नाही लयच कळा त्या मावशा बिवशा तर लय कळा ते.
घरी जायचं तर पार
काल रडली नाही अजिबात गाडीत मावशीच्या घरी, एवढी खुश होती.
एकदा तरी रडली का?
एवढी खुश त्यांच्या घरी नाही रडली. इथं किती रडते का मम्मी? आपल्याला किती रडत नाही रात्रीची.
रात्री मी झोपून
रात्री झोपली, रडली नाही, तिकडे गेल्यावर खुश.
आहे का ती भाषा?
अगं.
लय छान आहे ग मावशीच्या घरी जायची लय आवड आली होती.
सपना मावशी
उचाल.
लय आवड आली होती मावशीच्या घरी जायची. हा, जाऊनच आली बाई, जाऊनच आली.
चल आता आपण आहे ना
जुजू करू आता, झोप आलेली आहे.
हो हो, तू गप्पा मारतो, छान छान गप्पा मारतो ग म्हणजे बाल. हा, हुशार बाल आहे तू. कसं बोलतो असं? अन घेऊ घेऊ तुला. हा, घेऊन का करू ग? बूर जायचो बापले, बूर कुठे कुठे जायचो? बूर बूर कुठे कुठे जायचो? हा, संभाजीनगरला जायचं का आपल्या दादाकडे? दादाकडे जायचे संभाजीनगरला. हा, का सुलेखा मावशी का जायचं? या गोंडूला कोणाकडे जायचंय? सुलका मावशीकड का दिदी मावशीकडे जायचं? दिदी मावशीच्या घरी लायलं ना बाई जायचं अजून. हा, दिदी मावशीच्या घरी जाऊ आपण, भूर जाऊ, मस्त मस्त फिरून फिरून येऊ. मावशीच्या घरी जायचं, फिरत फिरत मज्जा मज्जा करायची बाबा. हा, खूप मज्जा करायची दीदी मावशीच्या घरी जाऊन. हा, आता सपना मावशी झाली, सुरेखा मावशी झाली, आता दीदी मावशीच राहिली बाबा फिरायची. हा, आता दीदी मावशीकडे जायचं काय छान छान. हा, असो असो तू असं खेळतोय मस्त मस्त, छान खेळते बाबा. हो, बोल.
हो, असं बोलू. हा हो, वीराला बोलता येतो. वीरा तर हुशार मुलगी बाबा, हुशारच मुलगी आहे वीरा. खूप बोलता येतं, छान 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 बोलता येतं वीराला. हा, आले बापले, किती गोड आहे तू, किती गोड गोड बोलती. बोल बरं, बोला आता तू बोल, बोला. हा हा हा, अच्छा अच्छा, घ्यायचं ना. हा, बापरे, मम्मा कुठे गेली? आपली मम्मा कुठे गेली? मम्मा ब्रश करायला गेली का? हा, अच्छा. आणि पापा कुठे गेले तुझे पापा? पापा पंबूर गेले, पापा पंबूर गेले. हा, वीरान मावशीची ते बाबा. हा, वीरान मावशीचे, मावशी सोबत गप्पा मारतो विला, विला बाल गप्पा मारतो मावशी सोबत. हा. ऐ ऐ हिल, ए माझी हिल आहे नाही. हा चला, आपण जुजू करू आता. तुला जुजू आली आता. हा चला. तर
आली बाई आमची सपना, खूप मस्त वाटलं. लाडकी.
किती दिवसापासून मी आले नव्हते.
लय दिवसापासून, म्हणजे डिलिव्हरी झाली 2 महिने गेली होती.
अजून आणि आता मी आज रात्री आले, काल रात्री.
तर आज आले.
आणि आता मस्त चहा वगैरे पिलो. इकडं विरा झोपवलंय आणि तिकडं भार्गव झोपलाय.
इथं बांधली होती झोळी, पण त्याला इथं चिडचिडच व्हायला.
हा, मग तिकडं बांधली त्याला.
मस्त झोपला.
मस्त शांत झोपला. त्याला शांततेची सवय आहे ना. इकडं कसं गाड्यांचा आवाज येते बाहेर. आता मम्मी चालली स्वयंपाक करायला मस्तपैकी. आता वीरा झोपली. आता वीरा कशी बडबड करावं नाही लागायची, नाही तर ती कोण उठून जाईल. भार्गव तर झोपलाय. आणि आता थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे रानात, म्हणजे नवीन घराकडे. तर ते पण मी खूप दिवसापासून बघितलं नाही, म्हणजे जेव्हाच झालेलं होतं फक्त तेवढंच बघितलं होतं, त्याच्यानंतर मी बघितलेलंच नाही. तर म्हटलं आता जाऊन बघू मस्त कसं झालं. तर चला मग नंतर थोड्या वेळाने पुन्हा शूट करेल. आता थोडंसं फ्रेश वगैरे होते, आवरते, आंघोळ करते. अजून आंघोळ बाकी आहे आज, तर आवरून घेते नंतर. चला मग.
खा खा, धर.
ए, छी छी.
छी. एक, एक, ची. हे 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 हे. आजी कुठे आहे? आजी, आजी.
पाणी पाणी पाणी.
कसा वाजवतोय नुसता जागेवर. जा. हा, पुढं कुठं सरकतोय? कॅमेरा चालू केला, कुठं पुढं सरकतोय? आधी कसं सरकत होता? कुठं गेला पाय ना, असा होता, असा होता. सरकला. जसा पाण्यात पोहतो माशा. आजी काय देते तुला? पडशीन भाऊ. काय आनंद होतो त्याला. भार्गव, बाडगू, कुठे चालला तू?